दादा चला मला कॉलेजला सोडायला.
काय रे पूजा,
अहो कॉलेजला सोडायला चला म्हणलं.
कॉलेजला सोडायला?
हा
कॉलेज बिलेज बंद कर आता. अरे तुला पाहुणे येणार आहेत बघायला. हा सारखं सारखं कॉलेज काय करते रे? हा हा याच्या अगोदर किती तुला पोरं बघायला आली, तू एक काय पसंत करीना.
मग तसं पाहिजे तर खरी ना पसंत करण्यासारखा.
म्हणजे नेमका पाहिजे कसा तुला ते तरी सांग मला.
माझ्यावानीच पाहिजे ना स्टँडर्ड थोडा चांगला, परत घरदार चांगलं.
<laughs>
म्हणजे मला कसं आहे ना, शेती पण पाहिजे, बंगला पण पाहिजे, गाडी पाहिजे, परत रुबाबदार पाहिजे मुलगा, असा भारी वाटला पाहिजे ना माझ्यासोबत. म्हणजे कसं जोडी जमली पाहिजे.
हा सगळं जुळून यायला ना तसं माणूस पण लागत, कळालं का?
माझ्यात काय कमी आहे बरं?
कमी तुझ्यात काहीच नाही.
मग
कमी आता काय, आता मी काय बोलून काय नाही असं झालंय मला. अरे एखादा चांगला नवरदेव पसंत कर, त्याच्या सगळं लग्न कर. हा
तुम्ही चांगला आणा तर खरी तसा.
हा मग ते सांगतो, पण तू आतापर्यंत किती नापास केलेस? हा नव तरी कसे म्हणजे?
मग ते कसे होते, काय काय घालून आलते ते?
अरे घालून येण्याची नाही, त्यांना काहींना नोकरी होती, काहींचा बिझनेस होता, हा काहीतरी पोटा पाण्यापुरती त्यांच्या घरी जमीन जुमला होता.
पण थोडे मग दिसायला पण
म्हणजे दिसाय कशी पाहिजे का?
म्हणजे
आता दिसायला तुला एखादा चांगला हिरो आणतो एखादा, मग ते तुला पसंत करीन.
तुम्ही आहेत ना आणतात किती कवय झालेले, मग मी काय म्हाताऱ्यांसंग लग्न करायचं का?
म्हाताऱ्या संग?
मग
अरे नवरदेव आला ना तर त्याला पसंत कर तू.
अहो पण वय मर्यादा काही असते का नाही? मी कशी दिसते बरं?
पण अरे मी तो अरे मी तुझा बाप आहे, मलाही काळजी आहे, तुझ्या बरोबरीचाच आणीन ना मी.
तसा माझ्या एवढंच पाहिजे ना थोडा, दोन तीन वर्ष.
कासे जास्त वयाच्या नवरदेव आणीन तुला मी.
मागचे आणले होते किती, एक सात वर्षांनी, एक आठ वर्षांनी, एक नऊ वर्षांनी मोठा. एवढा मोठा काय करायचं बरं?
म्हणजे काय तुझ्या बरोबरीचे आणू का?
नाही मग दोन तीन वर्ष ठीक आहे ना. आणि तसं पण मला आहे ना शिकायचं होतं, पण तुमची मक्करच घाई चालली, लग्न कर आणि लग्न कर. आणि मला तुम्ही आणली दुसरी आई, माझी आई नसती वारली तर माझ्यावर हे आलंच नसतं असं, तिने चांगलंच बघितलं असतं एखादा.
अरे पण माझ्या बापाचं कर्तव्य आहे ना. हा पोरगी वयात आली म्हणल्यावर तिचं लग्न करणं म्हणून. हा कवर ठेवायचे सांग ना.
वयात काय मी काय लई म्हातारी झाले का?
म्हातारीचं नाही, आता तू कॉलेजला जातीस, हा समाजात बघतो ना कसे कसे प्रकार घडते ते. लवकर लग्न केलं म्हणजे मी मोकळा.
नाही पण दादा तुम्हाला मी जडच झाले. तसं पण ती दुसरी आई मला अशी धुसफूस धुसफूस करीत असती. बघा आता तुमच्या ह्याच्यावर आणा कोणतं स्थळ आणायचं, बघा मग तुमच्या ह्याच्यावर. आणि तसं पण पहिली आई जर माझी असती तर ती माझं सगळं करून द्यायची, केस वगैरे सगळं विंचरून द्यायची, सगळं माझं आवरायची. ही आई तर काय मला धुसफूसच करीत राहते सारखं.
अरे आई ही आईच असती. हा तू हिला जर तुझ्या आईसारखं बोलली मांडलं तर ती तुला तो खऱ्या आईसारखं प्रेम करीन ना.
अहो पण दादा ती म्हणजे त्या मोठ्या आहेत ना माझ्यापेक्षा, तर त्यांनी हे केलं पाहिजे ना.
आता कसं सांगू तुला? हा, तुझ्या जवळ जायचं, आई माझे केस विंचर, मला डबा करून दे, माझं दप्तर आवर, माझे कपडे धुये, हे जर तू हिला जर केलं तर ती तुला पोरीसारखी जीव लावीन ना.
हा का? मग सगळं करून बघितलंय तरी पण माझ्यावर धुसफुसच आहे नुसतं. काय आता तुम्ही द्या करून लग्न माझं, जाऊ द्या. बघा तुम्ही कोणतं नवरदेव बघायचं.
ठीक आहे, आणतो मी नवरदेव, फक्त नाही म्हणू नको, कळलं?
हा, तशी पण जडच झालेली आहे.
अरे पूजेत तुला काय करावं या पोरीला, काही बोलावं का नाही असं झालंय मला. इकडं आड आणि इकडं विहीर.
काय बाई, भजे खाऊशी वाटले, हे भोपळा दिसा बाई इथं.
अरे भजे, मी काय सांगतो ते ऐक.
बोला.
त्या तिला पूजेला पाहुणे येणार आहेत बघायला.
हा मग काय करायचं?
हा, आणि जरा व्यवस्थित बोल तिला, काही धुसफूस करू नको, पाहुण्यासमोर काही राडा घालू नको, नाही तर आलं ते स्थळ परत मागं जाईन. आतापर्यंत झाले पंचवीस तीस स्थळ.
आणि तुम्ही पण माही चव घालू नका, समजलं ना?
आता मी काय तिथं बोलणार आहे पाहुण्यासमोर? बोलणार बोलणार आहे का ही माझी दुसरी बायको आहे आणि माझ्या पोरीला धासपूस करते म्हणून मी असं पाहुण्याला सांगन का?
नका सांगू मग.
अरे वैसे जरा प्रेमाने बोल. हा, लेकरू येते.
तुम तुम्ही आणलं काय स्थळ?
मग कोण आणीन? मी नाही आणायचं तर कोण आणीन?
बरं बरं चालन. कधी येणार आहे पाहुणे?
येणार आहे थोड्या वेळाने.
हा वय,
हा, काहीतरी पोहे काही नाश्ता कर चांगला आणि चहा कर, जरा गोड कर, नाही तर मागचे पाहुणे म्हणले होते जरा फेका चहा झालाय. हा म्हणलं माझी दुसरी बायको आहे, पहिली बायको असती तर केला असतं तिनं गोड जरा.
मी नाही करणार. ती पहिले बायकोच नाव घेता ना, तिला चहा घेऊन तुम्ही, ती सगळं करीन तुमचं.
अरे आता तिला काय वरून आणू का? हा ऐक ना, तू प्रेमाची आहे की नाही माझ्या?
आणि तुम्ही कसं मन दुखवता मग माझं?
बरं जाऊ दे, नको एवढं मनाव घेऊ. आले पाहुणे तर त्यांना चहा कर, पोहे कर आणि तिला तिचा आवरेव जरा, तिची येणी फणी कर, तिला आवरू लाग जरा, तिलाही वाटेन की माझी खरी आई मा मला मदत करते म्हणून.
बरं बरं, आता एवढ्या वेळेस तुमचं ऐकन, तुम्ही जे सांगता ते ऐकन.
हा हा
आणि तुम्ही पण त्या पुरीला ना नीट समजून सांगा.
सांगत तिला, अरे लेकरू आहे, आज ना उद्या ते दुसऱ्याच्या घरात जाईन, राहिलो आपण दोघंच नवरा बायको, मग आपण वाद करायचे का सांग बरं?
आणि च ते बरोबर आहे तुमचं खरं आहे, पण तिने पण मला आई मानलं पाहिजे ना हो मग.
हा अरे आता तिला मस्त सांगितलंय, अरे तू तिला आई म्हण. हा पण ते काय आता लेकरू ते शेवटी.
बरं कसं चबर चबर बोलते. बरं तुम्ही तिला समजून सांगा. चला.
चल चल. आईला भाकरी तुकड्याची सोय नव्हती तर म्हणून ही करून आणली आणि ही तशीच निघाली. काय ती पोरीला जपाना, धडमाला जपाना, काय पोहे करते, काय चहा करते, काय स्वयंपाक करते, काय भाऊ आपल्या नशिबात हे. जाऊन दे मग. अरे पाहुणे कस काय येईनात काय नो, येतो येतो म्हणलेत. आले आले आले.
राम राम.
राम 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 राम, या बसा.
बसा मामा, या इकडच.
कोण आहे ते पाहुणे?
ये का हे आपल्या कामावरचे आहेत.
हा, आणि तुमचे वडील नाही आले का?
आमचे वडील बाहेर गेलते ना, मग कामावरचे लेबरच घेऊन आलो मी डायरेक्टच.
हा,
मला चला हा संघ.
अच्छा अच्छा, कामावरती लेबल आणले का? बरं झालं बरं झालं.
हा हा हा
बोलायचं का मुलीला मग?
हा मग काय तरी घ्यावं उरकून, मग काय तरी मामा.
हा, आधी काही नाश्ता बिस्टा चहा पाणी केलं असतं, मग बघितली असती पोरगी.
हा नाही आधी पोरगीच पाहू.
पोरगीच बघायची का आधी?
हा मग काय तरी.
ए पूजा,
हा
पाणी आण रे, पाहुणे आलेत.
आले.
हा ये
ये वा, इकडं आसपास आली पोरगी.
बस इथं. दे इथं ठेव पाहुण्याला. या नंतर प्या.
पिऊ का लगेच?
ही ही माझी मुलगी आहे.
हा ये का?
हा पूजा. आणि पूजा,
हा हा छान आहे.
मुलगा नाही आला?
मुलगा हाच आहे.
मीच आहे ना.
अरे हा माझ्या मित्राचा मुलगा आहे हा, याचं नाव बांटे आहे.
पण हे तर तुमच्या वयाचे दिसू राहिले.
नाही आता ते नाही तसं तू ऐकूनच घेत नाही काही गोष्टी. हा, याच्या घरी बेचाळीस एकर जमीन आहे, दोन जे सी बी, दोन फॉकलँड आहेत आणि ट्रॅक्टर ते बारक आणि मोठं असे दोन तीन ट्रॅक्टर आहेत यांच्या दारात. हे यांचे कामगार आहेत हे सगळे गडी. त्याचे वडील कुठे बाहेरला गे बाहेर गेलेत म्हणून ते कामगारांना घेऊन आला इथं. आता ते माझ्या मित्राचा मुलगा म्हणले, मी त्याला आवाज आरतुरच बोलणार आहे जरी तुला बघायला आला असलं तरी. हा ए वैसे पोहे घेऊन ये रे पाहुण्यांना.
आले का पाहुणे?
हा आलेत आलेत. हा ही मुलीची आई आहे.
हा हा नमस्कार.
हा हा,
नमस्ते नमस्ते. देव.
ते आता ते तुमच्या वडिलाला माहिती आहे, माझी पहिली बायको वारली होती ना, त्याच्यामुळं मग मी ही दुसरी केलेली.
हा हा असं का?
हा ऐक ना,
हा हा हा
हा
बेचाळीस एकर जमीन आहे पाहुण्याला.
हा वय.
हा,
हा
अरे वा,
आणि दोन जे सी बी, दोन फॉकलँड आहेत. आता तिला सांगितलंय मी पूजीला.
बरं बरं.
हा, आणि तशी काय काळजी करायची गरज नाही.
हो,
एवढं त्यांच्याकडे ट्रॅक्टर काय, जे सी बी काय, काय विचारूच नको, एवढी संपत्ती आहे.
आणि पोरगा पण चांगलं आहे ना?
हा पोरग दिसायला बरं आहे आणि हे त्यांचे गडी येत.
हा हा वय.
हा
हा वडील नाही आले त्यांचे, त्याच्यामुळं मग हे गाड्यालाच घेऊन आले.
हा हा हा
त्याला म्हणले एकटं काय जावा जावा, तर गाड्याला घेऊन आले पोरगीला बघायला.
बरं बरं.
बरं पसंत आहे ना तुला?
अहो तिला पसंत असणारच ना, आज काय बोलता तुम्ही?
बर का मामा, आपण हे का मी दोन हेलिकॉप्टर बुक केलेले आहेत.
हा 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 बरोबर. मग ते विचारायचं राहिलं ते तुम्ही काय बुक केलं म्हणायचं तर दोन हेलिकॉप्टर.
हा दोन हेलिकॉप्टर. हा पुढं बॉडीगार्ड पुढच्या हेलिकॉप्टर मध्ये आम्हाला संरक्षण म्हणून, आणि आम्ही पाठीमागच्या.
हा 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 म्हणजे मागच्या ह्याच्यात तुम्ही बसणार आणि पुढचं तुम्हाला संरक्षणला.
हा मागच्या ह्याच्यात आम्ही बसणार. हा आणि
हा बघ, दोन हेलिकॉप्टर बुक केले त्यांनी.
हे पहा मामा, वरून आपल्याकडे ना दोन विमान आपण आहे ना बनवायला टाकलेले आहेत आता. दोन विमान घ्यायचे आपल्याला.
अयो
असं का?
हा, ते आता आहे ना पात्याचं काम चालू आहे त्याच्यावर, पाते बसवायचं काम.
बाई,
हा म्हणजे कंपनीत बनव बनवत असते ना ते.
हा, ते बुक केले आपण.
हा अबे, एवढी संपत्ती आहे त्यांच्याकडे, काही विचारूच नको. ते काय घेते काय नाही, उद्या रेल्वे सुद्धा आणते ते इकत, माहिती आहे का तुला?
बघ किती भारी आहे. मी पण कधी बसले नाही, माई हाऊस नाही आली.
हा त्या निमित्ताने चला आमची तरी नवरा बायकोची हाऊस होईल. बरं पाहुणे घ्या पोहे, घ्या घ्या.
हो, बर बर बर, चालू दे.
हा लाजू नका, घर आपलं घर आहे, मित्राचंच घर आहे.
काय का पूजा?
हा का?
हा
ए बाई, अहो पुरीला काय झालं त्या?
दादा आतमध्ये या, मला बोलायचं तुमच्या
हा
आतमध्ये.
सोबत.
बरं ती मुलगी काय म्हणते बघा तो. बरं वैसे इथं थांब पाहुणे पोहे खाते ना.
हा नाही, इथंच इथंच या, या जाऊन तुम्ही, या या.
हा या, चांगला विचार करू या.
हा
पोरगी पसंत नाही पण
हा पसंत चांगले आले का पोहे?
पोरे भारी झाली एकदम.
भारी झाले ना?
हा, बेस्ट झाली पोरी.
बरोबर.
काय रे
अहो काय दादा तुम्ही, अहो तुमच्या वयाचा त्यो आणि तुम्ही म्हणतात माझ्या मित्राच्या वयाचा आहे. तुम्हाला शोभतं का बरं अशी सोयरी आणते तुम्ही कुठं?
मग तुला पसंत नाही म्हणते?
अहो पसंत नाही तर काय, तुम्हाला मी जडच झाले का तसं सांगा. मी माझ्या मावशीकडे निघून जाते बरं, बॅग भरून लगेच आत्ता.
तू काळजी नका करू, मी पाहुण्याला सांगतो म्हणून पोरीला मुलगा पसंत नाही, तिला अजून कॉलेज करायचंय, मी जाऊन सांगतो, तू नको काळजी करू.
अहो पण असं मला बघितल्याबरोबर कसं वाटलं बरं ते बापाच्या वयाचा मुलगा आणलाय तुम्ही मला बघायला.
अरे पण आता ते मित्राचं पोर आहे, मी तरी कसं नाही म्हणू.
कशाचा मित्राचा केवढा आहे त्यो? काय तर काय म्हणून राहिला त्यो, काय तोंडा म्हणतो मी हेलिकॉप्टर घेतले, विमानं घेतले आणि बुक केले नामकन तमकन. त्याच्यासोबत आहे ना कुणी यायला नाही घरचं, तो गड्याला घेऊन आलाय. काय तर मी हे केलं आणि मी ते केलं. जत्रातले हेलिकॉप्टर केले असतील त्यांनी बुक दहा दहा रुपयाचे.
मग नेमकं काय म्हणणं आहे तो ते तरी सांग.
नेमकं काय म्हणणं आहे म्हणजे असा एवढा माणूस काळा भंगार तो कसा दिसतोय मला, मी काय हे लग्न करणार नाही बर का.
नाही करणार का?
नाही नाही मी करूच नाही शकत.
ठीक आहे मी सांगतो.
आणि मी आहे ना तुम्हाला नसलं हे करायचं ना, मी तुम्हाला जडच झालेले तशी, पण मला कळून आलेलं आहे आता हे. मी चालले माझ्या मावशीकडे निघून.
ए, ए, अरे सांगतो ना मी त्यांना, का मग तू टेन्शन घेते एवढं? मी सांगतो पाहुण्याला, पण तिला काय पसंत नाहीये.
मामी पोहे चांगले का? भारी झाले बरं का, पण थोडे कारट झाले बेट्या.
मला भारीच आहे.
ते बायकोच्या हाताला लय म्हणजे चव आहे.
अहो
आहे ना?
मग
हा हा,
ऐका ना पाहुणे, पोरगी सांगती पसंत नाही स्थळ म्हणून.
भारी बनवते.
पसंत नाही?
हा
नाही नाही, असं कसं का होईल?
ते काय त्या ती निघाली, ती मावशीच्या घरी चालली, ती नाही म्हणती मला नाही लग्न करायचं. ते म्हणते नवरदेव लय वयस्कर आहे आणि कायच काय त्याच्या घरी काय नाही, हे नाही ते नाही, लय ऊर केलं तिनं.
पण मामा तुम्हाला मी पहिलेच म्हणलो होतो हो.
हा
हा, तुम्हाला नाही नाही आमची पोरगी ऐकत आमचं हो. हा
हा पण ती म्हणती काहीतरी बघितलं आता माझ्या वयाचा बघाव, काही देख ना बघाव, तर ती म्हणली आणलाय तो काळ काळ तोट्या म्हणली ती.
असं म्हणले का?
हा
तुम्ही उगा आहे ना माझ्या बापाचे जोडदार आहेत म्हणून तुम्हाला जाऊ दे म्हणतो. आता माझ्या बापा समान आहेत हो. हा, असं नव्हतं करायला पाहिजे तुम्ही.
आता मी काय केलंय? माया काय हातात आहे?
मग
अहो पोरींच्या मनावर असतं आजकाल.
ए चला,
अहो मुलीच्या मनावर असतं पाहुणे.
असं कुठं असतं का? मुलीच्या मनावर असतं. उगा तुम्ही ना आता माझ्या बापात जोडीदार आहेत म्हणून तुम्हाला सोडू जाता एवढ्या वेळेस बरं का.
पण माया काय हातात आहे?
मग
लग्न तर नाही जमलं, पण आमच्या सहाशे सहाशे हजार रुपये बुडवल्या.
अरे तुमचीच काय, पण मग ही सहाशे रुपये हाजरी बुडाली ना.
हा पाहुणे काय नाही याच्याकड.
हा.
सहाशे हाजरी
हा,
अगो बाई,
म्हणजे तुम्ही कामाला आहे काय यांच्याकडे?
काय नाही याच्याकड. मग हे आमच्या आमच्या संग कामाला येऊ.
होय होय,
पहा बाई,
मग आमच्या हाजऱ्या बुडवल्या काढावं लागते.
उठा उठा, परत येऊ नका इकडं, फिरकू सुद्धा नका इकडं.
पहा आता कसं
चला.
लगेच निघायचं धडा इथून.
आले उठून आणि सहाशे रुपये हाजरी आणि म्हणे आले पोरगी बघायला, परत इकडे येऊ सुद्धा नका.
पहा आता आपल्याला फसायला निघले ते पाहुणे.
बघ ना, म्हणजे ते क- लोकांच्या तर कामाला जाते त्यांना इकडे पोरगी बघायला आले.
हे रे धंदा.
काय सांगतो हेलिकॉप्टर ते.
अहो पण तुम्हाला आधी नाही समजलं का मग? हा कोणचे उठत आणता कर पोहे कर चा.
आता मला काय माहिती रे.
हा
जाऊ दे, चल घे आपले पोहे खाऊन.
जमत होत तर जमून द्यायचं ना तुम्हाला, लय उठत तापा
म्हणजे आता त्याच्या गाड्यात घालते का त्या म्हाताऱ्याच्या?
म्हाताऱ्याच्या काय तर आणले तर खरे तुम्ही, आणि तुम्हाला आवडून नाही राहिलं.
तिला नाही आवडत. उद्या काय कुटाणा झाला मग काय करायचं? मलाच निस्तारावं लागेल.
बरं घ्या पोहे खाऊन, चला.